हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. वन टू थ्री आणि असे तीन पार्ट दिल्लीचे बघून झाले असतील तर या चौथ्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. दुसऱ्या दिवशीची ही सकाळ आहे. आम्ही रेडी झालेलो आहोत आणि हॉटेलचा जो खाली रिसेप्शनचा जो एरिया आहे तिथे उभं राहून मी जरा एक स्वतःचा एक सेल्फ व्हिडिओ घेतला होता, कारण तोपर्यंत कॅब येण्याची वाट बघत होतो. नंतर कॅब आली, कॅबमध्ये आम्ही सगळेजण बसलो होतो, हे बाकीचे आमचे मित्र आणि मी. आणि आमच्याजवळ एक बॅग जरा जास्त झाली होती, त्यामुळे ती आम्हाला असं स्वतःजवळच धरून बसावं लागलं, कारण लगेज खूप होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा एक्झिबिशनमध्ये पोहोचलो. एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर बराच वेळ गेला, लंचची वेळ झाली होती, त्यामुळे तुम्ही बघू शकता हे लंच वगैरे आम्ही केलेलं आहे. लंच वगैरे केल्यानंतर आम्ही थोडासा निवांत बसलो, रिव्ह्यू केला स्टॉल्सचा आणि पुन्हा एकदा मग दुसरे जे स्टॉल्स होते त्या सगळ्या स्टॉलकडे आम्ही वळलो, कारण बाकीचे पण जेवढे स्टॉल होते तेवढे सगळेच बघणं काही शक्य नव्हतं, पण जेवढे आम्हाला जमतील तेवढे आम्ही बघण्याचा प्रयत्न केला. तर हा एल एन टीचा स्टॉल होता, सगळ्यात मोठा सुंदर असा एल एन टीचा स्टॉल दिसला मला, त्यामुळे मी त्या एल एन टीच्या स्टॉलला पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी मोठा तामझाम केलेला आहे. आता याच्या डिटेल वगैरे तुम्हाला गुगलवर अवेलेबल असतीलच, पण इथे ओझर तर मी तुम्हाला हा यांचा स्टॉल दाखवतोय. बघू शकता तुम्ही फार गर्दी आहे त्यांच्या स्टॉलवर आणि बरेच असे स्नायडरचे स्टॉल होते, एल एन टीचा होता, असं कुठलाच असं इथे कंपनी नव्हती की ज्याचा स्टॉल मला इथे दिसला नसेल. हा राजस्थान ट्रेडिंग्स प्रायव्हेट लिमिटेडचा होता आणि ज्याचं मी तुम्हाला आता नाव सांगितलं होतं की स्नायडर, त्या स्नायडरचा सुद्धा हा स्टॉल होता. खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठा हा स्टॉल होता, भरपूर लोक तिथे गर्दी करत होते. बघू शकता त्यांनी कसं त्या एल ई डी स्क्रीन्स वगैरे तिथे लावलेले आहेत आणि त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह होते कंपनीचे ते असे प्रत्येक स्टॉलसमोर उभं राहून जी जी गेस्ट त्यांच्या स्टॉलवर येत होती त्या प्रत्येकाला ते आपलं कार्ड देत होते आणि त्यांच्या स्टॉलची, त्यांच्या कंपनीची संपूर्ण अशी माहिती ते प्रत्येक कस्टमरला देत होते. ॲक्च्युली अशा प्रकारेच जे मार्केटिंग केलं जातं ते शिकण्यासारखं होतं त्यांच्याकडून आणि कुठलाही कंटाळा न करता, कुठलाही आळस न करता प्रत्येक स्टॉलवरच्या प्रत्येक माणसाने आपल्याला जी इन्फॉर्मेशन आहे ती संपूर्णपणे आणि चांगली योग्यरित्या दिलेली आहे. ओझर तर तुम्ही आता हे जरा स्टॉल बघून घ्या, कारण प्रत्येकाचं जर मी डिटेल तुम्हाला इथे सांगायला बसलो तर कदाचित आपल्याला भरपूर असे मोठे मोठे आपले व्हिडिओ होऊन जातील. तर बऱ्याच लोकांना या स्टॉल्सचा किंवा एक्झिबिशनचा गंध नसेल, पण तुम्ही एक जस्ट कुतूहल म्हणून या स्टॉलला बघू शकता आणि बघून घ्या.
त्यानंतर आम्ही पुन्हा पुढे आलो तर इथे असे बरेच हॉल होते. One two three four five six seven eight, जवळजवळ सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस हॉल होते. आणि त्या प्रत्येक हॉलमध्ये असे भरपूर असे स्टॉल होते. आणि हा इंटरनॅशनल लेवलचा एक्झिबिशन होता. तुम्ही जो हॉ बघितला तो हा स्टॉल नाही आहे, हा आहे इथलं जो कॅफेटेरिया कॅन्टीनचा एरिया आहे हा. आणि आता इथे आपण काय खाणार आहोत तर इथे एक सँडविच बनवलं जात आहे. एक पनीर चीज ग्रिल सँडविच आहे हे. आणि जस्ट ते बनत होतं. आता सँडविच आपलं बनलेलं आहे. संध्याकाळची वेळ होती, स्नॅक्स टाईम, तर असं मस्तपैकी आपल्याला सँडविच रेडी, सोबत एक लेस वेफरचं पॅकेट. आणि आता आपण ते मस्तपैकी खाऊन झालेलं आहे आपलं. आणि आता आपण निघालेलो आहोत. संध्याकाळचा हा व्ह्यू आहे, सकाळचा पण इकडचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवलेला आहे. आणि हा संपूर्ण या एक्झिबिशन हॉलचा बाहेरचा व्ह्यू आहे हा. तर हा संपूर्ण असा बाहेरचा लुक तुम्ही बघून घ्या. आता आपण या एक्झिबिशनमधून बाहेर पडत आहोत. बरं, आता आपण चाललो कुठे आहे? तर आता आपण हॉलवरून, म्हणजे तो एक्झिबिशन हॉल आहे तिथून आपण आता कुठे जाणार आहोत, ते एका स्पेशल ठिकाणी, एका स्पेशल जागी जाणार आहोत. ते बघण्यासाठी तुम्हाला याचा पुढचा पार्ट बघावा लागेल. आपण हॉटेलवर नाही जाणार आहोत, आपण एका स्पेशल ठिकाणी आणि एका उत्तम ठिकाणी जाणार आहोत. तर ते ठिकाण तुम्ही बघायला विसरू नका. आणि हे माझे काही फोटोज सकाळच्या सेशनला काढलेले, तुम्हाला हे फोटोसुद्धा कसे वाटले आणि हा छोटासा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझा ब्लेझर कसा वाटला, माझा आजचं लुक कसं वाटलं, हे तुम्ही मला संपूर्ण या याच्यात सांगू शकता. एक्झिबिशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक जी महत्त्वाची जी व्यक्ती होती, महत्त्वाची म्हणजे सगळेच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात, पण काही काही प्रत्येकासोबत फोटो काढणं शक्य नव्हतं, पण ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्हाला फोटो काढणं शक्य झालं त्या प्रत्येकासोबत मी फोटो काढलेला आहे. कारण फोटो या आठवणी असतात आणि तो माणूस तर आपण एकदा बघितला नाही कधी विसरत नसतो, पण त्या आठवणी साठवण्याचा मला फार छंद आहे आणि त्यामुळेच मी हे फोटो आणि व्हिडिओ काढलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे. आणि आता नेक्स्ट टाईम आपण भेटूया पार्ट नंबर फाईव्हमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शांतपणे ऐकून घेतलात, बघितलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you so much.